नमस्कार मित्रांनो, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षेची परिपूर्ण तयारी व्हावी व जास्तीत जास्त विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र होण्याच्या दृष्टीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली Target Peak या ॲपची निर्मिती करण्यात आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्याध्यापक यांनी Target Peak ॲपद्वारे पालकांना किंवा विद्यार्थ्यांना फोन कसे करावे व पालकांसोबत काय संवाद झाला याबाबत थोडक्यात माहिती ॲपवर कशी सबमिट करावी याविषयी माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. यासाठी आपल्या मोबाईलमधील Target Peak हे ॲप ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला बरेच टॅब दिसतील. यापैकी आपल्याला व्यवस्थापक कन्सोल यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला सर्च बाय स्टुडंट यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी हे दोन वर्ग या ठिकाणी दिसतील. आता या ठिकाणी आपल्याला ज्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या पालकांना फोन करायचा आहे त्या वर्गावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही कुठेही त्या वर्गावर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी इयत्ता पाचवीमधील सर्व विद्यार्थ्यांची नावे या ठिकाणी आपल्याला दिसतील. यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याच्या नावासमोर एक फोटोचा आयकॉन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव आणि मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. मोबाईल नंबर समोर एक फोनचं आयकॉन दिसत आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी पालकांना आपल्याला फोन करायचा आहे. पालक आणि आपल्यामध्ये काय संवाद झालेला आहे त्याची थोडक्यात माहिती आपल्याला खाली फीडबॅक हे ऑप्शन दिसत आहे, यामध्ये लिहून या ठिकाणी सबमिट करायचं आहे. जर पालकासोबत संवाद झाला नसेल तर या ठिकाणी आपल्याला कॉल not connected यावर क्लिक करून सबमिट करायचं आहे. जर पालकासोबत संवाद झाला असेल तर या ठिकाणी कॉल कनेक्टेड यावर क्लिक करून खाली आपल्याला Feedback लिहायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. अशा प्रकारे आपल्या वर्गातील पाचवी आणि आठव्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना फोन करून त्याचा Feedback या ठिकाणी आपल्याला सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Target PEAK ॲपच्या माध्यमातून पालकांना किंवा विद्यार्थ्यांना फोन कसे करावे व पालकासोबत काय संवाद झाला याची थोडक्यात माहिती ॲपच्या माध्यमातून कशाप्रकारे सबमिट करायची आहे याविषयी सविस्तर माहिती या ठिकाणी जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.